नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
मी माजी सैनिक अजित आनंदराव घाडगे आपणास आवाहन करीत आहे की मंगळवारी दिनांक वीस मे दुपारी तीन वाजता संत तुकाराम महाराज देहूगाव पासून आपली भारतीय तिरंगी यात्राची सुरुवात होणार आहे. तरी आपण ह्या तिरंगी यात्रेमध्ये भरपूर आजी माजी सैनिक व सर्व समाजाने, सर्व बांधवांनी ह्याच्यामध्ये येऊन ह्याची शोभा वाढवावी. भारताच्या सैनिकांच्या शौर्याबद्दल जो अभिमान आहे त्याची उत्सुकता वाढवावी ही माझी अपेक्षा आहे. आम्ही आमचा परिवार येणार आहे, आपण आपल्या परिवारांना पण घेऊन यावे ही विनंती. जय हिंद.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.